हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आलेला आहे तोंडावरती 9 तारखेला मंगळवारी आपला नवीन वर्षाची सुरुवात म्हणजेच गुढीपाडवा. तर माझ्या गोड ताईंना आणि दादांना गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या आयुष्यात नवीन वर्ष सुख समृद्धीचं, आरोग्यदायी आणि भरभराटीचं जावो ही स्वामी चरणी प्रार्थना. नवीन कुणी माझ्या चॅनलवरही असाल तर सबस्क्राईब, लाईक आणि छोटीशी कमेंट करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे. तर पाडव्यानिमित्त मी थोडंसं घरातली स्वच्छता अभियान माझं चालू झालेलं आहे. हे रुटीन आहे माझं रविवारचं. रविवारी मला सुट्टी असते. माझ्या जुन्या ताईंना आणि दादांना माहिती आहे की पूनमताई काय बिझनेस वगैरे करते, तर ती सांगण्याची मला परत आता गरज नाही आहे. तर आजचं रुटीन आहे रविवारचं. तर एकच खोली मी साफ करणार आहे. किचन आपलं ऑलरेडी साफ केलेलं आहे. तर म्हटलं थोडंसं स्वामी जिथं आहेत आपल्या रूममध्ये ती रूम साफ करून घ्यावी. आणि एवढी काही मी जास्त साफ करणार आहे, अगदी कपाट वगैरे आवरणार आहे. आणि जे काही चिवताईचा अभ्यासक्रम संपलेला आहे, म्हणजे हे वर्ष संपलेलं आहे, तर तिची काही जे लागत नाही पुस्तकं टेबलवरती अस्तव्यस्त केलेलं आहे ते. आणि इथं आणलेलं आहे तुमच्या दाजींनी कलिंगड, म्हणजे ते शनिवारी आणलेलं होतं. आणि कपडे धुवायला वगैरे मला उशीर झाला आवरायला, तर खूप असं उन्हाचा तडाखा झाला होता. तर म्हटलं थोडंसं थंडगार काहीतरी पोटात घालावं, म्हणून म्हटलं दाजींना कलिंगड कापा. आणि इथं कापत आहे तुमच्या दाजी कलिंगड. खूप गोड असं कलिंगड होतं. कधीतरी लकीली आपण जेव्हा बाजारातून कलिंगड खरेदी करून आणतो, मी तर बऱ्याच वेळा आणते, कधीतरी पांढरं निघतं, कधीतरी म्हणजे गोड निघत नाही. आजचं कलिंगड खूपच गोड होतं. तर मग इथं बघा, इथं चाललेलं आहे माझं चिवताईचे जे आजचं म्हणजे तिचं वर्ष संपलेलं आहे, ज्या वह्या लागत नाहीत, पुस्तकं लागत नाही, ते रद्दीमध्येच म्हणजे आम्ही दिवाणमध्ये ठेवून देणार आहे. जर तिच्या कोणत्या मैत्रिणीला वगैरे लागलं, जर म्हणजे मागच्या वर्षीचं कोण आता ह्या वर्षी पाचवीला जाणार आहे, तर तिची पुस्तकं वगैरे त्यांना देणार आहे आम्ही. तर मग तिला म्हटलं आता इथं टेबलवरती राडा पसारा ठेवण्यापेक्षा तू दिवाणमध्ये ठेवून दे. तर ती पण मला म्हटली, मम्मी तुला थोडीशी मदत करू लागते. तर चला म्हटलं आमच्या चिवताईची थोडीशी लुडबुड होऊ द्या, तिची पण मदत मला होऊ द्या, म्हणून म्हटलं करू लाग मदत. जे तुला पुस्तकं लागत नाही, वह्या लागत नाही, ते साईडला काढ, आपण दिवाणमध्ये ठेवून देऊ. आणि याच्यानंतर मी आवरणार आहे कपाट. तर मला थोडंसं असं बोलायचं आहे. कितीही छान असा प्रयत्न केला एडिटिंग करायचा, व्हिडिओ खूप खूप सुंदर बनवण्याचा प्रयत्न करत असते, पण माझ्या मनामध्ये खूप सारी खंत आहे. ही मागच्या वर्षीच म्हणजे माझं हे दुःख जे आहे ते वाहून जाऊ द्या आणि ह्या नवीन वर्षात काहीतरी माझ्या आयुष्यात वेगळी कलाटणी मिळू द्या, अशी स्वामीचरणी प्रार्थना करल. हे माझ्या मनातलं दुःख आहे. माझ्या पण आयुष्यात काही दुःख आले असते आणि ती स्वामीचरणी. आणि नवीन वर्षाची सुरुवात खूप आनंदमयी व्हावी, तुमची पण व्हावी, माझी पण व्हावी. तर उद्या आहे सोमवार, तर उद्या बाजारचं रुटीन चालू होत आहे. तर अगदी म्हणलं एक खोली का होईना साफ करून घ्यावी आणि थोडंसं घरात आपल्या जाळी जळमटा जे काही लागतं ते काढून टाकावं म्हटलं. आणि आपली यात्रा तोंडावर आलेली आहे, त्याच्यामुळे यात्रेला अगदी सगळाच पसारा घराच्या बाहेर काढत असतो. आणि आपल्या खोल्या खूप छोट्या छोट्या आहेत, तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल तर तेवढ्यातच मी सगळं मॅनेज करायचा प्रयत्न करते. तर तुम्ही मला पूनमताई सिटीमध्ये ह्याच्यापेक्षा पण खूप छोट्या खोल्या असतात, त्याच्यामध्ये सगळ्या जी घरातील बाई असते ती खूप मॅनेज करत असते. तसंच मी पण खूप मॅनेज करायचा प्रयत्न करते. आता तुम्ही म्हणाल पूनमताई इथं झाडू बसून का काढत आहे, तर काय होतं कपाटाखाली घाण वगैरे गेलेली असती, ती वाकून झाडायला गेले की निघत नाही. त्याच्यामुळं मी रोजचं माझं हेच असतं की बसूनच झाडून काढत असते, कारण दिवाणखालचं, सोफ्याखालचं, कपाटाखालचं सगळं बसल्याच्या नंतर घाण वगैरे निघून जाते. आणि आत्ता दुपारचा टायमिंग होता, आवरता आवरता मला दुपार झाली, कारण सकाळचा स्वयंपाक, नाश्ता, धुणं धाणं जे काही मला काढायचं होतं, आता पाडव्याला पायपुसण्या वगैरे सगळं मी ते खूप उशीर झाला म्हणून आपल्याला काही मशीन वगैरे नाही आहे. माझ्या दारात खूप मोठा असा खडूक आहे, त्याला खडक म्हणता येईल, खडूक म्हणता येईल माझ्या भाषेमध्ये, तो खूप छान कपडे निघतात. तर आता यात्रेला पण करणार होते स्वच्छता, त्यात काही विषयच नव्हता. तर म्हटलं आता थोडीच काय ना नॉर्मल साधीसुधी एक स्वच्छता करून घ्यावी आपल्या पाडव्याला. छानसं पाडव्याचं स्वागत. 2 दिवसावरती पाडवा आलेला आहे, सुट्टीचा आज उपयोग करून घ्यावा इकडं तिकडं जाण्यापेक्षा. ऊन पण खूप प्रचंड आहे, बाहेर तर निघूच वाटत नाही आणि घरातसुद्धा झळया लागतात. खरंच खूप ऊन आहे यावर्षी आणि पाण्याची कमतरता तर आहेच. आणि 2 दिवसापूर्वी आपल्या बोरची मोटर बिघडलेली होती, तो पण व्हिडिओ मी बनवला होता, पण एडिट वगैरे करायला वेळच मिळाला नाही, म्हणून तो व्हिडिओ तुम्हाला काही शेअर केलेला नाही आहे. आणि आमच्या घरामध्ये माणसं आहेत 4, पण कपडे इतके प्रचंड आहे, जितकं आवरण्याचा प्रयत्न करेन तितकाच पसारा होत असतो. बाजाराला जाताना अगदी सगळं आवरून जात असते. कधीतरी म्हणजे कधीतरी खूपच आळस आला, कंटाळा आला तरच माझी भांडी वगैरे राहतात किचनवरती, नाही तर बाकी सगळी कामं मी आवरून जात असते. पण 2 आमच्या घरामध्ये छोटी छोटी जी कार्टून आहेत ती खूप पसारा करतात. अगदी कागदाचे म्हणजे कागदाचा पसारा करून ठेवणार, कुठं कातरच घेणार, कात्रीने कागदच कापत बसणार. घरी आलं की घरात पाऊल की पसारा दिसतो, अगदी स्वागतच माझं पसाऱ्याने होत असतं. आणि त्यांच्याकडून कामाची अपेक्षा करणं ही माझी चुकीचीच आहे, कारण चिवताई पण छोटी आहे आणि ओम पण छोटा आहे. त्यांचं बालपण हे खेळण्यातच जाणार, राडा पसारा करण्यातच जाणार. आणि सांगण्याचा प्रयत्न करत असते की ताई घरामध्ये राडा पसारा करत नको जाऊ, कारण मी बाजारावरून दमून येते, मला पण खूप कंटाळा येतो. जेव्हा कधी तुम्हाला ताईंनो काम करण्याचा कंटाळा येईल, मला पण येत असतो, त्यावेळेस मी काय करत असते, मोबाईलवरती स्वामींचा तारक मंत्र लावत असते किंवा एखादं जुनं गाणं, त्याने एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि त्या गाण्याच्या धुंदीमध्ये म्हणा किंवा स्वामींच्या तारक मंत्रामध्ये म्हणा, आपण रमून जातो आणि काम कधी होऊन जाते हे समजतच नाही. जर माझा एक सल्ला आहे, कधी तुम्हाला बोर झालं काम करायला वगैरे तर स्वामींचं तारक मंत्र लावत जा आणि तुम्हाला जे कोणतं गाणं आवडतं ते मोबाईलवरती लावत जा. खरंच आळस निघून जातो, कंटाळा निघून जातो आणि एक एनर्जी मिळते काम करण्यासाठी. मी तर तेच करत असते. त्याच्यामुळं तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, खरंच आळस आणि कंटाळा निघून जाईल. आणि घरामध्ये स्वच्छता ही हवीच. जिथं स्वच्छता असते तिथं लक्ष्मीचा वास असतो असं म्हणतात, म्हणजे सगळेच म्हणतात, मी म्हणते आणि आपले पूर्वीचे लोकंसुद्धा म्हणायचे, जिथं स्वच्छता आहे तिथं लक्ष्मी नांदतच असते. तर आता हे झालं घरातलं. उद्या सकाळी म्हणजे सोमवारी सकाळी मॉर्निंगला मी वस्त्री वगैरे धुवून घेईल, तो पण व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच.